कुठे जायचं तुला? तुला पण जायचं उणगायला बाहेर? जायचं उणगायला? तू जा एकटी जा, मला नाही यायचंय, जा निघ. तुला अशी सोडून देते बाहेर, जा मग सा खेळून या, मग तू पण खेळून या. चल मिठू, हिला जाऊ दे, हिला जा. शुभ सकाळ फॅमिली, शुभ सकाळ, शुभ सकाळ मिठू, शुभ सकाळ. हिला जायचंय उंगायला. हे बघा मालया कॉफीचा पेला तरी उचलला का बघ त्याने, तसं ठेवून गेलाय, पाडलास ना? ठीक आहे, सर्व कामं करायची घरातली.
अजून काम बाकी आहे. चल 2 मिनिटं जाऊया. बॉल घे, बॉल घे, बॉल हा घे, बॉल, बॉल घे, बॉल. तुझा बॉल कुठे आहे? बॉल घे, हा बॉल घे, बॉल घे बाबू, बॉल घे खेळायला बाहेर, बॉल घे. मिठू आली रे 2 मिनिटात. हा मिठू 2 मिनिटांनी आली. हा थांब जरा, हिला आले बाबू 2 मिनिटं. हिला नेली बाहेर की मिठू ओरडत असतो. स्वीटी आली आमची बाहेर. स्वीटीला पण बाहेर खेळायचंय है ना स्वीटू? माऊ माऊ कुठे गेला, माऊ माऊ कुठे गेला, माऊ माऊ कुठे गेला, माऊ माऊ कुठे गेला? ते उंदीर गेलाय तिकडे. पाय उंदीचं पिल्लू मेला. ए काऊ, तुला ममम दिले बघ. काऊला चपाती द्यायची बाबू. काऊ आलाय. मी आली चपाती देऊन येऊ लगेच काऊला. काऊ आलाय बाबू. शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. प्लीज भावांनो लाईव्हवरती या. काऊ तिथे उंदीर मेलाय बघ तिकडे. काऊ आलाय. काऊला चपाती देऊन यायचं. तुला काय ते लोक ओरडायला लागली की तुला बाहेर यायलाच लागतं काय ग? हा मग कशाला येतेस तू? नाही जायचंय तर फिरायचंय तर. शुभ सकाळी टू फॅमिली. काऊने ममम टाकून दिला रे बाबू. काऊने वाटी पण पाडून टाकलं नाही बाहेर. शिप स्वीटी काय चाललंय तुझं? छी छी.
वरती चढ, इथे बस जरा वेळ, थोडा वेळ बस. बस वरती, वरती बस, वरती बस, वरती चढ ना वरती. मग खाऊ नको ते उमराची हे पडलेत पूर्ण, पिंपळाची झाड हे पडलेत, बिया पडल्यात पूर्ण खाली. चाटू नको खाली सुटी, शी आहे तिथे. अजिबात हवा नाही, अजिबात हवा नाही, पूर्ण गचट गेलंय. ए बाबू शी छी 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 छी. आज आम्ही समुद्रावर जाणार आहे. स्वीटी आणि मम्मा, सुटू आणि मम्मा समुद्रावर जाणार आहे आज. भेजू उसको. स्वीटी आणि मम्मा समुद्रावर जाणार आहे, है ना स्वीटी? भेटू त्याला, पाठव का विचार, विचार पाठव मला, पाठव तुलाकडे पाठव. आज आम्ही समुद्रावर जाणार आहे. स्वीटी मम्मा. मिठूला नाही न्यायची, मिठू कुठे राहणार मग बाई? मिठू ओरडेल मग बाबू. स्वीटी असली की मिठू बरोबर राहतो घरी. चला बाय बाय टाटा, कारण का लाईव्हवरती कोणी येत नाही, कंटाळा येतो मग लाईव्हवरती यायला. काय झालंय माझ्या व्हिडिओला ग्रहण लागलंय, कोणता लागलाय समजत नाही. सूर्यग्रहण लागलाय की चंद्रग्रहण लागलाय. खरंच लय वैताग आलाय. नाही व्हिडिओ व्ह्यूज वाढत ना सबस्क्राईब वाढत, वैताग आलाय. एवढे प्रयत्न करून सुद्धा काहीच उपयोग होत नाही. चला बाय बाय टाटा. 11 वाजून गेले बाबू. चला बाय बाय टाटा. एक टाइम असा होता झटक्यामध्ये यूज आणि सबस्क्राईब वाढायचे एका फटक्या फटक्यामध्ये, आणि आता बघा बापरे लय हालत बेकार झाली आहे. काय करू समजत नाही.
चला बाय बाय टाटा. शुभ सकाळी to family, bye bye tata. आता मम्माला कामाला जायचं आहे. आज कामाला जाऊन लवकर येते बाबू. मग स्वीटीला जरा नेऊन फिरायला, भरपूर दिवस झाले माझी स्वीटी फिरायला कुठेच नाही गेले. जाऊया बाबू समुद्रावरती, पाण्यामध्ये जाऊया, पायी पायी जाऊया आपण. आम्ही आता पायी पायी जाणार आहे, समुद्रावरती जाणार आहे संध्याकाळी. काय माहिती जाईन की नाही जाईन माहीत नाही, बघू. तब्येत बरी नाही आहे, औषध खायचं आहे अजून मम्माला. जरा पोरांचा आवाज आला की हिचं असतं चालू, हिला पण बाहेर यायचं असतं खेळायला, त्यांना बघायला यायचं असतं मुलांना सर्व. पोरं गेली आतमध्ये आता. चला बाय बाय टाटा. मम्माची तब्येत बरी नाही आहे, घाम पण भरपूर आहे आणि हवा पण सुटत नाही, बाहेर पण हवा नाही. बघा पिंपळाचं झाड आहे पण बघा पूर्ण एकदम जाम आहे सर्व. चला बाय बाय टाटा.